गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी वाटली डाळ, high in fibre, high in protein आणि टेस्टी सुद्धा. चार ते पाच तास भिजत टाकलेली हरभऱ्याची डाळ. साहित्य: मिरची, कढीलिंब, आलं, लिंबू, साखर, थोडंसं जिरं, कोथिंबीर. डाळ फूड प्रोसेसर मधनं फिरवून घ्यायची आहे. फूड प्रोसेसर नसेल तर नुसत्या मिक्सरच्या भांड्यातनं सुद्धा तुम्ही करू शकता. ही डाळ फिरवत असतानाच मिरची, आलं आणि जिरं असं घालायचं. पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. मिरची, आलं, जिरं. आता मीठ घालूयात, म्हणजे बारीकही छान होतं आणि मिक्सही होतं. मीठ बारीक झालेली आहे. डाळ बारीक करताना पाण्याचा वापर करायचा नाही. चारच पदार्थांची फोडणी करायची. मोहरी, हिंग, हळद, कढीलिंब, डाळ. डाळ शिजायला तब्बल पाच ते सहा वाफा द्याव्या लागतात. एक वाफ दोन ते तीन मिनिटाची असते, म्हणजे डाळ छान शिजते. थोडीशी साखर. पाचवी वाफ आहे. लिंबू पिळूया. डाळ शिजले, सुंदर दिसतेय. कोथिंबीर मस्त झालीये. तिखट, मीठ, लिंबू सगळ्याची चव मस्त लागली आहे. बाप्पांना नक्की आवडेल. एन्जॉय.